मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना बलिदान मास निमित्ताने सोलापुरात श्रद्धांजली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना बलिदान मास निमित्ताने सोलापुरात भवानीपेठ भागांमध्ये संतोषी माता मित्र मंडळाकडून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून मंडळाकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बालप्रेमीकडून धर्मवीर संभाजीराजे यांच्या कथेचं वाचन करण्यात आले व या कार्यक्रमाला समस्त मंडळाचे पदाधिकारी व बालप्रेमी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देखील देण्यात आल्या.
मारिता मारिता घ्यावे, मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले, राज्य आपुले, देशद्रोही तितके कुत्ते, देशद्रोही तितके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देवमस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक सगळेजण मिळून म्हणा. महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. धर्मवीर फुटले स्वनेत्र तुटले, जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक, ज्वलंत समाज व्हावा, पुरात धरूया, शिवसिंह छावा, गिळण्यास प्राण उठला, जरी कृतांत संभाजी धर्म जगले, जळत्या रणात सूर्याहुनी अतिदाहक, धर्म भक्ती स्फुरण्यास नित्य धरूया, शिवपुत्र चित्ते राष्ट्रात धर्म जणू हा, शरीरात प्राण, ही निर्मोहिंदु हृदयी अतितीव्र जाण. संभाजी छत्रपती मलेंच वदार्थ लढले, धर्मार्थ देह त्यजुनी ध्वजरूप झाले. हिंदू म्हणून जगण्या तव वृत्ती देई, सिंहा समान जगण्या तव तेज देई. शिवपुत्र द्याल उरीचे, जरी धैर्य मर्म मारून म्लेंच अवघे, रणिरक्षु धर्म प्राणातहीन फिरणे, कधी मार्गी मागे रविवत बनापती तुम्ही, शिवसूत सांगे. उद्ध्वस्त तोडून करा रणिम्लेंच पाश, संपूर्ण हिंद विकरा आपला स्वदेश. पुनः धर्मवीर आदिशक्ती माता श्री तुळजाभवानी
आदिशक्ती माता श्री तुळजाभवानी
व काशीचा विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज करण्याचे व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाचे सगळेजण जय मंत्र म्हणा. शिवराय.
फोटो काढ द्या, नहीं दे उनको कैमरा.
Maharashtra police news चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.